नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. पोलीस भरती, सरळ सेवा, एम पी एस सी तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळत आहेत पीडीएफ स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या चालू घडामोडीवाला या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करायचं आहे. आणि जर तुम्ही अद्यापपर्यंत आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर. आजचा पहिला प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणजेच डब्ल्यू एच ओच्या आग्नेय आशियाई प्रादेशिक समितीचे अठ्याहत्तरवे अधिवेशन कुठे पार पडले? कुठे पार पडले? तर हे पार पडले ऑप्शन बी कोलंबो, श्रीलंका या ठिकाणी. बघा, जागतिक आरोग्य संघटनेच्या डब्ल्यू एच ओ आग्नेय आशियाईसाठीच्या प्रादेशिक समितीचे अठ्याहत्तरवे अधिवेशन तेरा ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान, म्हणजे तेरा ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कोलंबो श्रीलंका यामध्ये या ठिकाणी पार पडलं. ठीक आहे, श्रीलंका यामध्ये होस्ट देश होता. तर अध्यक्ष होते नलिंडा जयसीता सॉरी जयतिसा या श्रीलंकेच्या आरोग्यमंत्री आहेत. तर भारताचे प्रतिनिधित्व केले अनुप्रिया पटेल यांनी. कार्यक्रमाला डब्ल्यू एच ओ चे महासंचालक D G doctor Tedros Adhanom Ghebreyesus उपस्थित होते. ठीक आहे, तर हे ही स्लाइड खूप महत्वाची लक्षात ठेवा. दुसरा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन, भारतातील राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच एन एस जी चे सातवे केंद्र कुठे सुरू करण्यात येणार आहे? आणि हाही खूप महत्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए अयोध्या. बघा, भारतातील राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे सुरक्षा रक्षक म्हणजेच एन एस जी सातवे केंद्र अयोध्यामध्ये. <clears throat> आता पहिली सहा एन एस जी केंद्र कुठे कुठे आहे बघा, मुंबई, चेन्नई, कोलकाता, हैदराबाद, अहमदाबाद आणि जम्मू या ठिकाणी. ठीक आहे, जम्मू शहरामध्ये. ठीक आहे, मुंबई, चेन्नई, ई हैदराबाद, अहमदाबाद, बादबाद, कोलकाता आणि जम्मू. तर हे लक्षात ठेवायचं ना. आता अयोध्या, आता सातवे केंद्र अयोध्यामध्ये. एन एस जी बद्दलची माहिती, एन एस जी म्हणजेच काय, नॅशनल सिक्युरिटी गार्ड. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला याची स्थापना झाली. डायरेक्टर जनरल आहेत बी श्रीनिवासन. यांच्या सैनिकांना ब्लॅक कॅट कमांडो असं म्हणतात. ठीक आहे, तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल N S G commando, black cat commando. दहशतवादाच्या गंभीर कृत्यांना आळा घालण्यासाठी केवळ अपवादात्मक परिस्थितीतच हा वापरला जाऊ शकतो. ठीक आहे, नॅशनल सिक्युरिटी गार्ड ची रचना युनायटेड किंगडमच्या एस ए एस आणि जर्मनीच्या जी एस जी नाईनच्या धर्तीवर करण्यात आली आहे. इंदिरा गांधींच्या मृत्यूनंतर याची स्थापना झाली आणि याचं ब्रीदवाक्य आहे सर्वत्र सर्वोत्तम सुरक्षा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, नुकतेच नाशिक येथे L C A M K one एच्या तिसऱ्या उत्पादन लाईनचे उद्घाटन कोणी केले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए राजनाथ सिंह. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी. बघा, संरक्षण मंत्र्यांनी एच ए एल नाशिक येथे, एच ए एल म्हणजे काय? हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, नाशिक येथे L C A M K one एच्या तिसऱ्या उत्पादन लाईनचे आणि एच टी टी चाळीसच्या दुसऱ्या उत्पादन लाईनचे उद्घाटन केले. कधी केले? काल केले, सतरा ऑक्टोबरला. काल म्हणजे परवा. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड म्हणजेच हालच्या नाशिक सुविधेत हलक्या लढाऊ विमानाच्या म्हणजेच L C A Tejas M K one एच्या तिसऱ्या उत्पादन लाईनचे आणि हिंदुस्तान टर्बो ट्रेनर चाळीस एच टी टी चाळीसच्या दुसऱ्या उत्पादन लाईनचे उद्घाटन केले. नाशिक लाईन ही तिसरी उत्पादन सुविधा आहे. ठीक आहे. या अगोदरच्या दोन उत्पादन सुविधा या बेंगळुरूला आहे. हाल आता दरवर्षी चोवीस तेजस विमानाचे उत्पादन करणार आहे. यात बेंगळुरूमध्ये सोळा आणि नाशिकमध्ये आठ विमानाचं उत्पादन होईल. नाशिकला एच टी टी चाळीस प्रशिक्षण विमानासाठी दुसऱ्या उत्पादन लाईनचे दे उद्घाटन देखील करण्यात आलं. ठीक आहे, जसं की मी वरती सांगितलं. तर हे खूप महत्वाची घटना घडलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चार. जगातील चौदा सर्वोच्च शिखरांपैकी नऊ शिखरांवर चढणारा पहिला भारतीय कोण ठरला? पहिला भारतीय कॅटेगरीतला प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए भरत थम्मिनेनी. ठीक आहे, बघा, आंध्र प्रदेशातील कुर्नुलू येथील गिर्यारोहक भरत थम्मिनेनी हा जगातील चौदा सर्वोच्च शिखरापैकी नऊ शिखरावर चढणारा पहिला भारतीय ठरला आहे. लक्षात ठेवायचं, भरत थम्मिनेनी कोणत्या राज्यातला आहे? आंध्र प्रदेशला, कुर्नुलू या ठिकाणचा गिरी गिर्यारोहक आहे. त्याने सहाव्या क्रमांकाच्या सर्वात उंच पर्वत माउंट चो you sorry OU जे आठ हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मीटर उंच आहे त्याची चढाई करत यश मिळवलं. प्रश्न क्रमांक पाच, पुरुषांच्या आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये सर्वाधिक असिस्ट करण्याचा विक्रम कोणी केला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे लिओनेल मेस्सी. ठीक आहे, बघा, लिओनेल मेस्सीने पुरुषांच्या आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये सर्वाधिक असिस्ट करण्याचा विक्रम केला. त्याने प्युर्टो रिको विरुद्धच्या सामन्यात साठ असिस्ट केले आणि नेमार आणि लॅडन डोनोव्हान ज्यांनी अठ्ठावन्न असिस्ट केले होते त्यांना मागं टाकलं. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा फुटबॉल संबंधी. प्रश्न क्रमांक सहा, देशातील सर्वात जुन्या जहाज बांधणी युनिट हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेडला सरकारने कोणता दर्जा दिला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, मिनी रत्न दर्जा. ठीक आहे. बघा, सरकारने विशाखापट्टणम येथे असलेल्या हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेडला मिनीरत्न दर्जा दिला. ठीक आहे. कुठे आहे ते? हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड विशाखापट्टणमला. एच एस एल म्हणजेच हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड ही देशातील सर्वात जुन्या जहाज जहाज बांधणी युनिट पैकी एक आहे. त्यांनी पूर्वी व्यावसायिक व नौदल दोन्ही जहाजे बांधलेली आहेत. प्रश्न क्रमांक सात बघा, कोणत्या राज्य सरकारने प्रत्येक विभागीय मुख्यालयात अपंगत्व पुनर्वसन केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली? आणि हा खूप महत्वाचा निर्णय आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशच्या राज्य सरकारनं ही घोषणा केलेली आहे. बघा, उत्तर प्रदेश सरकारने प्रत्येक विभागीय मुख्यालयात अपंगत्व पुनर्वसन केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली. ही केंद्रे एका छताखाली वैद्यकीय मानसिकतेचे व्यावसायिक सहाय्यक एकात्मिक पुनर्वसन सेवा प्रदान करतील. आठवा प्रश्न बघा, शाश्वत व्यापार निर्देशांकात भारताचा क्रमांक कितवा आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तेवीसवा. बघा, शाश्वत व्यापार निर्देशांकात भारत तेवीसव्या स्थानावर. हिनरिच फाउंडेशन आणि I M D world competitive सेंटरने शाश्वत व्यापार निर्देशांक जारी केला. कोणी केला, कोणी जारी केला असा जर प्रश्न आला तर हे लक्षात ठेवायचं. त्याचा उद्देश वेगवेगळ्या देशांमध्ये आर्थिक विकास, सामाजिक समता आणि पर्यावरण संरक्षण यांच्यातील संतुलन समजून घेणे हा आहे. उद्देश काय आहे? आर्थिक विकास, सामाजिक समता आणि पर्यावरण संरक्षण यांच्यातील संतुलन समजून घेणे. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं. बघा, प्रश्न क्रमांक नऊ, कोळसा राजधानी म्हणून ओळखला जाणारा धनबाद जिल्हा कोणत्या राज्यात आहे? तर हा आहे झारखंड या राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक नऊ झारखंड, पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक दहा, भारतातील सर्वात मोठा तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे मध्य प्रदेश, ऑप्शन सी. ठीक आहे, खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प. बघा, नुकतीच फोर्ब्सची यादी जाहीर झाली, त्याच्यावरचा प्रश्न आहे, फोर्ब्स दोन हजार पंचवीस सव्वीस नुसार जगातील सर्वाधिक कमाई करणारा फुटबॉलपटू कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, क्रिस्टियानो रोनाल्डो. ठीक आहे, ऑप्शन बी. बारावा प्रश्न बघूया, दोन हजार सत्तावीस मध्ये पहिले ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम कोणता देश आयोजित करेल? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सौदी अरेबिया, ऑप्शन बी.
प्रश्न क्रमांक तेरा, भारतातील पहिल्या जनरेशन बीटा बाळाचे नाव काय आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए फ्रँकिक रेमुडिका. ठीक आहे, कारण ऑपरेशन सॉरी ऑपरेशन नाही, जनरेशन झेड यांनी खूप सध्या माहोल बनवून ठेवलेला आहे, त्याच्यामुळं या संदर्भातले प्रश्न येऊ शकतात. प्रश्न क्रमांक चौदा, दोन हजार सव्वीस मध्ये अठ्ठावीसव्या राष्ट्रकुल संसदीय परिषदेचे आयोजन कोणता देश करेल? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे भारत, ऑप्शन ए. दोन हजार सॉरी प्रश्न क्रमांक पंधरा, गुजरातचे नवनियुक्त उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए हर्ष संघवी. ठीक आहे, बघा, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी शुक्रवारी मंत्रिमंडळात मोठे फेरबदल केले. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी एकोणावीस नवीन चेहऱ्यासह एकवीस आमदारांना पदाची शपथ दिली. यात प्रथमच आमदार झालेल्या बारा जणांची मंत्रिपदी वर्णी लागली आहे. तर हर्ष संघवी यांना उपमुख्यमंत्रीपदी बढती देण्यात आली आहे. आणि क्रिकेटपटू रवींद्र जडेजांच्या पत्नी रिवाबा देखील मंत्री झाल्या. मागील मंत्रिमंडळातील सर्व बारा मंत्र्यांनी राजीनामा दिला होता. मुख्यमंत्र्यांनी सहा जणांचे राजीनामे स्वीकारले नाहीत, फक्त दहा जणांचे स्वीकारले. यापैकी राज्यमंत्री असलेले हर्ष संघवी यांना मुख्यमंत्रीपदी सॉरी उपमुख्यमंत्रीपदी बढती मिळाली आहे. त्याच्यामुळे ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि आचार्य देवव्रत हे सध्या महाराष्ट्राचे सुद्धा राज्यपाल आहेत, त्यांच्याकडे अतिरिक्त कारभार आहे. ठीक आहे, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दररोज चालू घडामोडीसाठी चालू घडामोडीवालाच्या तीनही प्लॅटफॉर्म यूट्यूब, इंस्टाग्राम आणि टेलिग्राम सोबत जोडले जा. टेलिग्रामवर मोफत पी डी एफ आणि क्विज स्वरूपात प्रश्न आणि तुमच्याशी स्पर्धा परीक्षा संबंधित महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळत असते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.